राज्याचे आजी गृहमंत्री सध्याचे गृहमंत्री devendra fadanvis आणि माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यामध्ये आता मुंबई पोलीस दलातून बडतर्फ अधिकारी सचिन वाझेची एंट्री झाली आहे. राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर सचिन वाझे यानं गंभीर आरोप केलेत. दरम्यान सचिन वाझेनं अनिल देशमुखांबाबत आरोप केलेल्या आरोपांच्या टायमिंगवर विरोधकांकडून संशय घेण्यात येतोय.
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है.
सर प्लीज चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No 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 please please
Sachin Vaze जे बोलले हे devendra fadanvis यांची आता नवीन चाल आहे.
जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
ज्या शंभर कोटींच्या कथित वसुली प्रकरणात अनिल देशमुखांना कारागृहात जावं लागलं त्या प्रकरणानं आता पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेनं ऑन कॅमेरा अनिल देशमुखांचं नाव घेत बॉम्ब गोळा टाकलाय. तत्कालीन गृहमंत्री anil deshmukh त्यांच्या पीए मार्फत पैसे घेत होते असा गंभीर आरोप त्यानं केलाय. सचिन वाझेनं कोणते आरोप केले, जे काही घडलंय त्याचे सर्व पुरावे. anil deshmukh त्यांच्या पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे याबाबत सीबीआयकडेही पुरावे आहेत. मी देखील गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलंय. हे सर्व प्रकरण anil deshmukh यांच्या विरोधात गेलंय. तसेच मी या प्रकरणात नार्को टेस्ट करायलाही तयार आहे. मी एक पत्र लिहिलंय, त्यामध्ये जयंत पाटील यांचंही नाव आहे.
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर.
please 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 please
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है.
sir please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No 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 please please
सुनवाई में क्या हुआ था?
no no please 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 close this please.
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है.
अरे यार, please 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 shut your camera please.
मैंने सारे इसको सारे evidence उनको दे दिए हैं. मैंने जिस सारे Evidence मैंने दे दिए.
Not allowed. This is not this is not this is not going.
मैं तैयार हूँ.
गाडीकडे चला,
और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
गाडीमध्ये चला,
हाँ,
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है.
मुंबई हायकोर्टने सचिन वझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की सचिन वझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आता devendra fadanvis यांची आता ही नवीन चाल आहे. सचिन वझे जे बोलले हे devendra fadanvis यांची आता नवीन चाल आहे.
आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं आहे असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
sachin vaze दोन हजार एकवीसच्या अँटिलिया बॉम्ब आणि मनसुख हिरेन खून प्रकरणातही आरोपी आहे. त्या पार्श्वभूमीवर अनिल देशमुखांनी sachin vaze संदर्भात हायकोर्टाच्या निकालाचा आधार घेत आपल्यावरील आरोप फेटाळले. sachin vaze संदर्भात कोर्टाचं निरीक्षण. sachin vaze यानं विसंगत विधानं केली आहे. न्यायमूर्ती चांदीवाल चौकशी आयोगासमोर sachin vaze यानं कथितपणे सर्व काही नाकारलंय. उपरोक्त सामग्री प्रथमदर्शनी सचिन वाझेच्या विधानावर अवलंबून राहणं असुरक्षित आहे.
उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो. हे या देशामध्ये आम्ही प्रथम पाहतो की त्यांना तुरुंगातला खून ही राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकारमधले काही प्रमुख लोक गुंड टोळ्यांचा आणि तुरुंगातील गुंडांचा वापर करतायत, हे मी वारंवार सांगतो. हे तुम्हाला आता सिद्ध झालं असेल.
sachin vaze ही कोणाची नाजायज औलाद आहे याचं उत्तर पहिलं अनिल देशमुखांनी, संजय राऊतांनी आणि उद्धव ठाकरेंनी द्यावं. सीबीआय किंवा एस आय टीनी त्याला पुन्हा ताब्यात घ्यावं. त्यांनी दिलेल्या पत्राचा खुलासा त्यांनी करावा.
sachin वाझेनं अनिल देशमुखांबाबत आरोप केलेलं प्रकरण दोन हजार एकवीस मध्ये समोर आलं होतं. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं होतं. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी शंभर कोटींच्या वसुलीचं टार्गेट दिलं होतं असा खळबळजनक आरोप केला होता. शंभर कोटी कथित वसुली प्रकरण काय आहे? मविआ काळात मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांचे गृहमंत्री अनिल देशमुखांवर गंभीर आरोप झाले. सचिन वाझेला दर महिन्याला शंभर कोटींच्या वसुलीचं टार्गेट दिल्याचा परमबीर सिंग यांचा आरोप. मुंबईत एक हजार सातशे पन्नास बार, रेस्टॉरंट यातल्या प्रत्येकाकडून दोन ते तीन लाख रुपये जमा करा असं सांगितल्याचा आरोप. शंभर कोटी कथित वसुली प्रकरणात अनिल देशमुखांना अटक, तेरा महिन्यानंतर जामीन.
कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजी कुणाला भेटत नव्हते, पण ते फक्त वाझेंना भेटायचे. मग हे कशासाठी? आणि म्हणून मला असं वाटतं की वाझे जे म्हणतायत ती अतिशय वस्तुस्थिती आहे. तुम्हीच त्यांना नोकरीत घेतलं होतं, तुम्हीच त्यांना पुन्हा पदावर घेतलं.
मलिक, राऊत, देशमुख तिघांनाही कधीही न्यायालयाकडे नेताना, रुग्णालयात तपासणीसाठी नेताना एकदाही माध्यमांशी बोलण्याचा कुठलाही स्कोप नव्हता. तो स्कोप नेमका सचिन वाझेला कसा काय मिळू शकतो? मिळतो तर मिळतो. एवढे दिवस काय झोपी गेला होता का sachin vaze? ते त्याला आजच आठवतं नेमकं. तिसरी गोष्ट, जेव्हा वाझे हे सगळं बोलायला लागतो तेव्हा तो सांगतोय की मी फडणवीस साहेबांना पत्र लिहिलंय. Who is Fadnavis? Who is Fadnavis?
माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे गेल्या काही दिवसांपासून त्यांनी केलेल्या आरोपांमुळे चर्चेत आहे. मविआचं सरकार असताना devendra fadanvis, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकणार होते असा गंभीर आरोप अनिल देशमुख यांनी नुकताच केला होता. देशमुखांचे हे आरोप फेटाळत देवेंद्र फडणवीसांनी पलटवार केला. मी कुणाच्या नादी लागत नाही आणि लागलो तर सोडत नाही असा इशारा फडणवीसांनी दिला होता. आणि आता सचिन वाझेनं अनिल देशमुखांबाबत आरोप केल्यानं या सगळ्या टायमिंगवर विरोधकांकडून संशय घेण्यात येतोय.
Bureau report, Pudhari news, Mumbai.